गेल्या 2 वर्षांपासून सतत होणाऱ्या अतिवृष्टीमुळे तोंडाशी आलेला घास निसर्गाने हिसकावून नेलाय. यंदाही 106 महसूल मंडळात अतिवृष्टीमुळे सोयाबीन, कापूस पिके संपूर्णतः खरडून गेल्याने शेतकरी पुन्हा आर्थिक संकटात सापडला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना हातभार म्हणून शेंबाळपिंपरी येथे गावकऱ्यांनी मदत फेरी काढली. जिल्ह्यात यंदा मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्याने सोयाबीन, तूर, कापूस पिकाचे नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. अशा शेतकऱ्यांना मदत म्हणून पुसद तालुक्यातील शेंबाळपिंपरी गावात चला पुढे राहूया शेतकऱ्यांच्या मदतीसाठी या टॅगलाईन अंतर्गत आदर्श महिला दुर्गा मंडळाच्या वतीने शेतकरी व पूरग्रस्तांसाठी मदत उपक्रम राबविण्यात आलाय. मुख्यमंत्री सहायता निधीसाठी गावातील महिलांनी पुढाकार घेत मदत फेरी काढली. या फेरीत मोठ्या संख्येने महिलांनी सहभाग नोंदवीत समाजासाठी आदर्श कार्य घडवून आणले. स्थानिक ग्रामस्थांनी देखील या मदत फेरीस उत्स्फूर्त प्रतिसाद देत मोलाचे आर्थिक सहकार्य केले. शेंबाळपिंपरी गावातील महिलांचा या उपक्रमामुळे शेतकरी व पूरग्रस्तांना दिलासा मिळणार असून हा उपक्रम समाजासाठी आदर्श व प्रेरणादायी ठरणार आहे.
मी आदर्श महिला मंडळाची अध्यक्ष असून या मंडळाचा मी 40 वर्षापासून सर्व पाहत आहे. याचे कार्यक्रम 40 वर्षापासून घेत आहे. आज हा शेतकरी मदतीसाठी जो भाग घेतलेला आहे तो सर्व महिलांनी घेतलेला आहे. त्याचा कार्यक्रम गावकऱ्यासाठी, मुख्यमंत्र्याच्या निधीसाठी याच्यासाठी करून माझ्या महिलांनी मला मदत केली. असाच हा कार्यक्रम मी राबवीत राहीन अशी.
माननीय पोलीस अधीक्षक साहेब यवतमाळ कुमार चिंता सर यांच्या संकल्पनेतून ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत आदर्श दुर्गोत्सव मंडळ जिल्ह्यातील 3 आदर्श दुर्गोत्सव मंडळ जे निवडण्यात येणार आहे, त्या संकल्पनेतून आमचे शेंबाळपिंपरी पोलीस स्टेशन खंडाळा अंतर्गत शेंबाळपिंपरी गावचं आदर्श महिला मंडळ यांनी ऑपरेशन प्रस्थानला भरपूर मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देत त्यांनी विविध शासकीय योजना लोकांपर्यंत पोचाव्यासाठी वेगळे वेगळे कार्यक्रम, त्याच्यानंतर विविध जनउपयोगी अशा स्पर्धा आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं आता जे शेतकऱ्यांच्या जो दुष्काळामुळं जो शेतकऱ्यांची स्थिती आहे त्यासाठी हातभार लागावा म्हणून संपूर्ण गावातून निधीचे संकलन शेतकऱ्यांसाठी केलेले आहे, जे माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या सहायता निधीमध्ये ॲड करण्यात येणार आहे. त्यासाठी सर्व मंडळाचं आणि आमच्या शेंबाळपिंपरीवासियांचं सर्वांचं पोलीस स्टेशनच्या वतीने आणि पोलीस अधीक्षक साहेब यांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो.